स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, vanrakshak पदभरतीतील Chandrapur विभागाविषयी अजून एक महत्त्वाचा update आलेला आहे. यामध्ये ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची सिलेक्शन लिस्टमध्ये नावं आलेत आणि ज्या पण विद्यार्थ्यांचं वेटिंगमध्ये नाव आहे त्यांची वेटिंग लिस्ट तयार करण्यात आलेली आहे. तर दोन्ही याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, इथे तुम्हाला वनवृत्त Chandrapur वरती दिसत असेल, यामध्ये आपल्याला प्रत्येक कॅटेगरीनुसार कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्याची लिस्ट तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. इथे विद्यार्थ्याचं नाव, जन्मतारीख, मेल फिमेल, त्यानंतर इथे तुम्हाला आपला जो पण प्रवर्ग असेल, कॅटेगरी असेल ते दिसेल आणि त्या कॅटेगरीमध्ये कोणत्या आरक्षणांतर्गत त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे त्यामध्ये तुम्हाला याविषयी माहिती दिली आहे. एकूण 9 पदे होते, तर यामध्ये हे ओपनचं दिसत असेल, इथं कॅटेगरीनुसार लिस्ट बघण्यासाठी भेटेल. यामध्ये बघा, ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची नावं तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, प्रत्यक्ष यादीमध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्याचं नाव आहे ते पुन्हा तुम्हाला इथे खाली बघण्यासाठी भेटेल. थोडंसं खाली आल्यानंतर इथे महिलांचं दिसेल ओपनचं, त्यानंतर प्रतीक्षा यादी, त्यानंतर इथं आपल्याला खेळाडूंचं दिसेल, एकच पद होतं तर ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालंय ते दिसेल. त्यानंतर थोडंसं खाली आल्यानंतर एक सर्व्हिसमॅनचं दिसेल. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा आता हे ओपनचं सर्व तुम्हाला अशा प्रकारचं इथं आरक्षणानुसार सर्व माहिती इथे दिसेल. थोडंसं खाली आल्यानंतर इथे ओपन सोडल्यानंतर एससी कॅटेगरीचे तुम्हाला लिस्ट बघण्यासाठी भेटेल. ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय महिला पुरुष आरक्षणांतर्गत ते सर्व तुम्हाला विद्यार्थी अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटेल. भरपूर विद्यार्थ्यांना इथे चांगले मार्क मिळालेले होते, फक्त एक सर्व्हिसमॅनचं खूपच कमी इथं मेरिट लागलेलं आहे. आणि त्यानंतर बाकी जर म्हटलं तर आपल्याला 130-40च्या दरम्यानमध्ये जास्तीत जास्त मेरिट बघण्यासाठी भेटलेले आहे, जे की तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता. या विद्यार्थ्यांचं इथे सिलेक्शन झालेलं आहे, इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारच्या या सर्व याद्या जाहीर झालेल्या आहेत. ST कॅटेगरीचं जर म्हटलं तर इथे बघा एकच जागा होती, 136 इथे टोटल झाली, त्या विद्यार्थ्याचं इथे सिलेक्शन झालेलं आहे मेल कॅन्डिडेट. प्रतीक्षा यादीमध्ये 2 कॅन्डिडेट तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. थोडंसं अजून खाली आल्यानंतर इथे बघा त्यांच्याविषयी अजून डिटेलमध्ये माहिती तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, अजून थोडंसं खाली आल्यानंतर बघा हे जे आपल्याला खेळाडू वगैरे एक्स सर्व्हिसमॅन कॅटेगरीनुसार BJA झालं, त्यानंतर बाकी जर म्हटलं तर NTB, NTC, NTD या सर्व कॅटेगरीचे जे पण विद्यार्थी असतील त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांची यादी जी आहे ती इथं प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. तर ही जी यादी आपल्याला ही निवड अंतिम निवड यादी असणार आहे, ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांची ही यादी आहे. आणि बाकी जर म्हटलं तर आता डायरेक्टली या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय म्हणजे यांना डायरेक्टली 25 किलोमीटरसाठी बोलवलं जातं. आणि यामध्ये महत्वाचा पॉईंट काय असणार आहे, जे पण प्रतीक्षा यादीमध्ये आहे, वेटिंग लिस्टमध्ये आहे, त्यांना सुद्धा प्रतीक्षा यादीमध्ये जे पण विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा 25 किलोमीटरसाठी इथं बोलवलं जात आहे. ही एक महत्वाची गोष्ट असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा. आणि 25 किलोमीटरचं इथे बघा आपल्याला 4 तासामध्ये आपल्याला पूर्ण करावं लागतं. महिलांसाठी जर म्हटलं तर आपल्याला 16 किलोमीटर असतं, ते 4 तासामध्ये आपल्याला पायी चालून इथं पूर्ण करायचं असतं. आणि त्याच्यासाठी इथं मेडिकल सर्टिफिकेट, ठीक आहे, शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचं हे सेपरेट मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला तयार करून इथं घेऊन जावं लागणार आहे. ठीक आहे, आणि बाकी इतर माहिती तुम्हाला इथे बघा अशा प्रकारची इथं अजून हे एक परिशिष्ट एक तुम्हाला इथं न्यायचंय, झेरॉक्स मारून स्वाक्षरी इथं ठिकाण आणि दिनांक टाकायचे आणि बाकी इतर सूचना तुम्हाला वरती दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारचं Chandrapur विभागाची अंतिम निवड यादी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. ही यादी तुम्हाला आपल्या YBD Academy नावाचा जो टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर तिथे तुम्हाला ही यादी बघण्यासाठी भेटून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते तुम्ही इथं बघू शकता. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.